सर्वांना नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये. इकडे बबड्या बघा सक सकाळी ना डाळिंब खात आहे, म्हणजेच त्याला ह्या चोकणीमध्ये डाळिंब टाकून दिले ना मस्त खात राहतो. मग काय त्याचं काही टेन्शनच नसतं. इकडे संध्याकाळी बबड्याची आजी आलेली बबड्याला भेटायला, तर बबड्याची अशी काय मस्ती चालू होती.
काय काय
मस्त असं गोड आवरून आम्हाला थोडं काम होतं सोन्याच्या दुकानामध्ये, तिकडंच निघालो होतो. कारण बबड्याच्या आजीनं ना बबड्याला वाळे बनवाय टाकलेले, पाठच्या गुरुवारी पैंजण केले होते ना, तेव्हा तेच आणायला आलो होतो. बबड्या ह्या टोपीमध्ये कसा दिसतो नक्की सांगा. बबड्याला थोडी सर्दी झालेली आहे म्हणून बबड्याचा थोडा मूड खराब होता, पण ना तो ना खूप म्हणजे सहन करतो. त्यानंतर आलो दुकानामध्ये, वाळे बघा असे काय बनवलेले, खूप छान फिनिशिंग दिली होती, सिम्पलच होते. आम्हाला हे वाळे साडे दहा हजारापर्यंत गेले.
रुद्र.
एकदम मस्त होते वाळे, पण पोकळ वाळे नव्हते, पण हे खूप मस्त होते. त्यानंतर म्हणले थोडेसे व्हिडिओ काढून घ्यावा तुमच्यासोबत शेअर करायला, तेच काढत होती. त्यानंतर घरी आल्यानंतर बबड्यासोबतची मस्ती बघा.
कशी करते मम्मा कॅमेरा धरलाय.
बबड्यानं आजकाल खूप हुशार झालेला आहे. कॅमेरा पकडला की त्याला कळतं, लगेच गप्प होतो. मला ना इकडे मारत होता तो, पण बघा कसा गप्प बसला, हाताने असं हळूहळू मारत होता. तुम्हाला वाटेल खरंच मारते की नाही, खरं नाही हो, नकली नकली. त्यानंतर ह्या दीदीचा बर्थडे होता, तिच्या बर्थडेलाच आलेलो आम्ही संध्याकाळी. मस्तपैकी तिचा बर्थडे एन्जॉय केला. कॅडबरी तिला आणलेली, पण आमचा बबड्याच खाऊन टाकत होता. काय सांगावं, हातात धरून धरून पाक कॅडबरीचा भुगा करून टाकला होता बबड्याने. त्यानंतर हे बघा कसं केले कॅडबरी. त्यानंतर ह्या गोड गोड डोलीला भेटायला गेलो होतो तिच्या घरी, तिला भेटून वगैरे आलो.
ए सोना, ए सोना, अय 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 अय.
खूप क्यूट आहे आमचं बाळ. हे आमची म्हणजे होणारी सुनबाई आहे असं मी सांगणार आहे तुम्हाला. म्हणजेच ही आमची बबड्याच्या आत्याची पोरगी आहे. त्यानंतर ना मला पण खूप दुखत होतं पोटात ना, त्याचमुळे दवाखान्यात निघालेलो होतो. माझं पहिलीचं पण ऑपरेशन आहे पॅनक्रियामधलं, त्यामध्ये खडे होते ना, त्याचंच ऑपरेशन झालेलं नाही. आता तिथं दुखायला लागलं, काय माहिती काय झालं. त्यानंतर आम्हाला वाटतच माऊ भेटली, म्हणजे माऊची शाळा सुटली होती हो, माऊला तिथून पकडून आणलं. त्यानंतर बाबड्या माऊच्या थोड्या गप्पा चालू होत्या. माऊ बाबड्याला सांगत होती काय केलं आज शाळेमध्ये काय नाही. त्यानंतर आलो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये येऊन बाबड्याचे असे काही नखरे चालू होते. बाबड्याचे हे तर चालतच राहणार, बाबड्याचे हे नाटकं रोजचेच आहेत.
नाही अजून.
आणि माऊ म्हणलं की काय मग तर काय टेन्शन असतं, त्याला माहिती आहे माऊ असलं की बिनधास्त राहायचं. त्यानंतर मेडिसिन वगैरे घेऊन इकडे मेडिसिन घ्यायला आलेलो होतो. डॉक्टरांनी सांगितलं दोन दिवस बघा, त्यानंतर सोनोग्राफी काढा, आपण बघूया पुढं काय होतं काय नाही. पण दोन दिवस वाट बघायला सांगितलं आहे. त्यानंतर इकडे नाश्ता करायला आलो, कारण काय खाल्लं नव्हतं, पोटात खूप दुखतंय ना, म्हणूनच कारभारीने बळजबरीनं खायला आणलं होतं. मस्त इकडं पावभाजी खाल्ली आणि बबड्यानं असं काय मस्त चालू होते. त्यानंतर आलो घरी. घरी आलो तर आम्हाला एक पार्सल आलं होतं. बबड्याचं अन्नप्राशन करायचं आहे ना, त्याच पार्सल आलेलं. पार्सल तर एक नंबर होतं, क्वालिटी पण छान होती आणि कपडा धुयासारखा आहे, म्हणजे कप कापड आलेला आहे, ते धुता पण येतं आपल्याला. प्लास्टिकचा कागद वगैरे असं वाटत होतं ऑर्डर करताना, पण तो कागद नाही आहे, तो कापडच आहे.
माझंच घेतोय ना.
त्यानंतर मी कारभाऱ्यांना बोलत होते, माझाच व्हिडिओ घेते का मलाच घ्या म्हणून. त्यानंतर बघा मी इकडं खोलत आहे, एक नंबर आहे पार्सल. इकडं माझ्या बबड्याला झोपण्याचा प्रयत्न करत होती, बबड्यांना लगेच उठत होता ना, म्हणूनच. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.